मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माझा आवडता ऋतू पावसाळा या विषयावर अगदी सोपा असा निबंध. भारतात पावसाळा, हिवाळा, उन्हाळा हे तीन मुख्य ऋतू आहेत. त्या तीन ऋतूतील मला फक्त पावसाळा आवडतो. पावसामध्ये नाचायला, भिजायला सर्वांनाच आवडते. पावसाळा या ऋतूमध्ये प्रामुख्याने पाऊस पडतो. शेतातील पिकांना नवीन पालवी फुटते. शेतामध्ये पेरणी केली जाते. नवीन धान्याचे पीक लावून याची देखभाल केली जाते. पाऊस कसा येतो? तर पाऊस यायच्या अगोदर ढग काळे होतात, वारे वाहायला लागतात, विजा चमकतात, मग पाऊस येतो. उन्हाळ्यात भयंकर गरमी होते, उष्णता वाढते. पावसाळा आपली या उष्णतेपासून सुटका करतो आणि सुखद गारवा देतो. दक्षिणेकडून येणारे थंड वारे आपल्यासोबत पाऊस घेऊन येतात. वाऱ्यांना मान्सून वारे असे म्हटले जाते. भारतात पावसाळा जुलै महिन्यापासून सप्टेंबरपर्यंत राहतो. या दरम्यान काही भागात जोरदार अतिवृष्टी होते, तर काही भागात जो मात्र खूप कमी प्रमाणात पाऊस होतो. पावसाळ्यामुळे जमिनीतील उष्णता कमी होऊन जमीन थंड होते. हा बदल अतिशय सुखकारक असतो. या दरम्यान शेतकरी नांगरणी व पेरणीच्या कामात व्यस्त होतात आणि काही दिवसातच निसर्गाचे हिरवेगार शालू पांघरलेले चित्र पाहायला मिळते. जणू काही पृथ्वीतलावर नवचैतन्य आले आहे. निसर्गाचे हे रूप खूपच देखणे असते. पावसाचे संगीत कानांना शांतता प्रदान करते. गडद काळे ढग आकाशात फिरायला लागतात. ढगांचे हे दृश्य पाहून व आवाज ऐकून मोर आनंदाने नाचायला लागतात. अशा या वातावरणाचे सर्व जीवसृष्टी अगदी मनापासून स्वागत करते. पण हाच पाऊस जेव्हा रौद्र रूप धारण करतो तेव्हा मात्र खूप अडचणी येतात. शेतीचे खूप नुकसान होते. रस्ते चिखलाने भरून जातात. नदी नाल्यांची पूरस्थिती उद्भवते.
गरीब गरिबांची घरे गळायला लागतात. अनेक गावांचा संपर्क तुटतो. पण पाणी हे सजीव सृष्टीसाठी जगण्याचे प्रमुख स्रोत आहे. म्हणून पाणी हवेच, पाऊस हवाच, पावसाळा हवाच. म्हणून मला पावसाळा हा ऋतू खूप आवडतो.
लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब केले नसेल तर पटकन करून घ्या. धन्यवाद.